नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी बंधूंनो, Magel Tyala सौर कृषी पंप योजनेसाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायला सुरू झाले आहेत. ते Magel Tyala सौर कृषी पंप योजनेचा अर्ज आपल्या मोबाईलच्या माध्यमातून भरू शकता. त्यासाठी आपला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्या संदर्भात, त्या योजनेसंदर्भात माहिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, चला सुरू करूयात. परंतु तुम्हाला जर सी एस सी सेंटरवर जायला जमत नसेल तर तुम्ही हा Magel Tyala कृषी पंप योजनेचा अर्ज अगदी मोबाईलद्वारे देखील सादर करू शकता. मोबाईलचा उपयोग करून तुम्ही जर शेतात असाल तर अगदी शेतातून तुम्ही या मागेल त्या सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेऊ शकता. तसेच सौर कृषी पंपासाठी किती भरावे लागेल लाभार्थींना हिस्सा. अर्जदार शेतकरी जर एस सी किंवा एस टी प्रवर्गातील असेल तर अशा शेतकरी बांधवांना सौर पंपाच्या एकूण किमतीच्या पाच टक्के रक्कम लाभार्थी हिस्सा म्हणून भरावे लागणार आहे. अर्जदार जर खुल्या प्रवर्गातील असेल तर मात्र पंपाच्या मात्र पंपाच्या एकूण किमतीच्या दहा टक्के रक्कम शासनास भरावे लागणार आहे. तसेच मोबाईलद्वारे करता येईल Magel Tyala सौर कृषी पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज. तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलवरून सौर कृषी पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी खालील कागदपत्रे तुमच्याकडे तयार ठेवा. Aadhaar card, bank passbook, photo, तसेच सातबारा उतारा ज्यावर विहीर किंवा बोर अर्जदाराच्या नावे नोंद असावी. सहमतीपत्र विहिरी किंवा बोर समायिक असेल तर अशावेळी इतर शेतकऱ्यांची सहमती असल्याचे सहमतीपत्र. सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करायला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला डिजिटल सातबारा डाउनलोड करावा लागतो. की मागेल त्या सौर कृषी पंप योजनेअंतर्गत solar pump हवा असेल तर लगेच तुमच्या मोबाईलवरून ऑनलाईन अर्ज सादर करून घ्या. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला सौर कृषी पंपासाठी अर्ज कसा करायचा आहे माहिती नसेल त्यासाठी मी खालती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तो तुम्ही व्हिडिओ पहा आणि तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही अर्ज करा. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. असंच भेटूयात नवीन माहितीसह, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.